ग्राउंड रिपोर्ट भाग दोन. शहादा तळोदा मतदारसंघातील ग्राउंड रिपोर्ट. काय म्हणतात तळोदेकर मतदार?
शहादा तळोदा मतदारसंघातील शहादा मत शहादा शहर केल्यानंतर आपण आता तळोदा शहरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवारांबद्दल स्थानिक मतदारांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेणार आहोत Navapur Express News वर. आपलं काय मत आहे, वातावरण कसं आहे या ठिकाणी?
वातावरण आता तंगीचे वातावरण आहे, काँग्रेस येणार इकडे.
म्हणजे वाटतं तसंच आहे, यावेळेसही मोदी सरकार येईल.
अच्छा.
आप- आपल्याकडे ही काय बी जे पीचीच हवा आहे. जसं मागच्या वेळेस एकोणावीसमध्ये बी जे पी आली, तशी यावेळेसही आरामात निवडून येईल.
गोवाल पाडवींचं गोवाल पाडवींची ओळख आहे?
हम्म, कोणाची?
गोवाल पाडवी काँग्रेसचे उमेदवार.
नाही, तुम्ही नाव म्हणता, मी दोनदा विचारलं.
अच्छा.
कोण आहे?
नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील आपण शहादा तळोदा या विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेतील तुमच्या मनातील खासदार याविषयी बोल बिंदास बोल या कार्यक्रमाअंतर्गत आपण मतदारांकडे प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी तळोदा शहरामध्ये आलेलो आहोत. वातावरण लोकसभेचं काय सांगाल? प्रचाराला सुरुवात झाली का?
हो, प्रचाराला झालेली आहे.
हा हा काय तळोदेकर काय म्हणतात?
हा, भाजपच सर्व.
बरं बरं
काँग्रेसमध्ये तर गेलं, भाजपला.
बरं, भाजपचं वातावरण आहे तुमच्याकडे. काय कामं केली दहा वर्षात भाजपने?
हा, भाजपने भरपूर केली ना, ते भरपूर हे तीनशे सत्तर कलम रद्द केलं, नंतर अयोध्या मंदिर बांधलं, नंतर मग आणखी अ, भरपूर ते हे.
हम्म. खासदारांनी काय केली?
खासदारांनी पण काय ते एवढं नाही माहिती नाही.
तुमच्या गावामध्ये खासदारांनी जास्त कामं केली का आमदारांनी? कोणी केली?
म्हणजे आमदारांकडून जास्त येतात खासदारापेक्षा. मग
कोणत्या मुद्द्यावर तुम्ही मतदान करणार?
हा ना, कामांवरच आहे, वर्किंगवर.
बघू शकताय, सूर्यवंशी सर आहेत, त्यांनी अ, खासदारांपेक्षा आमदारांच्या कामाकडे जास्त त्यांनी झुकतं माप दिले, त्यांना जास्त मार्क दिलेले आहेत. तळोदा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आलेलो आहोत. लोकसभेचं काय वातावरण आहे जाणून घेण्यासाठी इथं काही ज्येष्ठ मंडळी बसली आहे, निवांत पेपर वाचतायत, गप्पा मारतायत. आपण एकेकाला विचारू विचारू काका, तुमचं नाव काय?
ईश्वर बोधामाळे.
काय वातावरण काय आहे लोकसभेचं?
लोकसभा वातावरण आपलं हेच आहे ना, फुलचे.
कसलं?
फुल फुल.
बरं बरं.
भाजप.
काय विकास कामं केली तुमच्या गावात?
कामाचे काही मला सांगता येणार, पण आम्ही ते तो तिसरी पिढीमध्ये, तिसरी पिढी आहे, तिसरी पिढी माझी आहे, आम्ही त्याच्यातच आहेत तिसरी पिढी पिढीपासून.
बर, काय नाव आहे बाबा तुमचं?
अशोक किसन महावीर.
काय वातावरण तुमच्या गावात?
चांगलं वातावरण आहे.
काँग्रेस की भाजप?
भाजपचं वातावरण, भाजप निवडणार, कारण की त्यांनी हिना गावित खासदार होते, त्यांनी पुष्कळ कामं केलेले आहे. आणि राजीव आमदार राजीव भाजपच्या होता.
खासदारांची कामं जास्त के झाली आहेत का आमदारांची?
दोघांची चांगली कामं झाली. आमदारांच्या पण सर्वाधिक आमदाराचे जास्त झालेले आहे.
सर्वाधिक कोणाची? तळोदेकर आमदारांच्या कामाबद्दल प्रचंड खुश दिसताना आपल्याला दिसत आहे. काय नाव आहे सर तुमचं?
रामचंद्र राणे.
काय परिस्थिती तळोद्याची?
तो भाजपही.
भाजप. काय सांगाल बाबा तुमचं नाव?
ग्रामीण
रमेश सीताराम राणे.
हा हा काय परिस्थिती काय?
परिस्थिती तर भाजपचीच आहे, कारण सर्व सर्व वर्ग त्या भाजपमध्ये गेलेले आता सध्या. म्हणजे
काय भाजपाने अशी काय कामं केली सर्व भाजप सांगताय?
भाजपने नरेंद्र मोदीच्या कारकिर्दीमध्ये जे काम झालेले आहे ते काम आजपर्यंत इथे कोणी केलेलं नाही, झालेलं नाही.
हा
हां हां काय.
बोला, काय काय नाव तुमचं?
खासदार अशोक बुधामाळी.
काय परिस्थिती तुमची?
तळोद्यामध्ये खा सहसा भाजप शिवाय दुसरा कोणी येणार नाही.
बरं. तळोद्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचं म्हणणं आहे की आमचा कौल भारतीय जनता पार्टीला आहे. खासदार कसा असला पाहिजे?
खासदार लोकनियुक्त पाहिजे, म्हणजे लोकांचं मन जाणून घेणारा पाहिजे, कामं करणारा पाहिजे. त्या हिशोबाने
अपेक्षा काय तुमच्या?
अपेक्षा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही कॉलेजला जात असताना तळोदा नंदुरबार रस्ता एकदम बोगस झाला आहे, तो बनला पाहिजे अगोदर तर, कारण की तिथं अपघात पण फार झाले आहे. वाकाचा रस्त्याजवळ तो अप तो रस्ता बनला पाहिजे सगळ्यात अगोदर.
रोजगार?
रोजगार बी भेटायला पाहिजे वगैरे. आता परत म्हणजे मोठ्या नंदुरबारमध्ये काहीतरी नवीन प्लांट आला पाहिजे, नवीन डेव्हलपमेंट झाली पाहिजे, जे करून हा आदिवासी जिल्हा आहे त्यांना बी प्रोत्साहित भेटलं पाहिजे, त्यांनाही रोजगार भेटला पाहिजे. आणि सगळ्यात मेन म्हणजे व्यसनमुक्तीवर काहीतरी व्हायला पाहिजे, दारू वगैरे बंद करायला पाहिजे.
बरं बरं. हिना गावितांची हवा आहे का गोवाल पाडवींची हवा? कोणाची?
ते तर नाही सांगता येणार, कारण की दोन्ही बाजू बरोबर आहे.
कोणाकडे बघून मतदान करणार तुम्ही?
Modi, only Modi.
Hina Gavit?
Only Modi.
आमदार की खासदार जास्त कामं करतो?
दोघांकडनं अपेक्षा अपेक्षाही चांगल्या आहेत आणि कामही चांगले आहेत सर.
तिथून बिलोंग करतो
बरं.
आणि आज भारताला स्वतंत्र होऊन लगभग पंच्याहत्तर ते शहात्तर वर्ष झाली, पण आज बघायला गेलं तर आमच्या गावात आज बी रस्ते नाही आहे. तर आम्ही अशा व्यक्तींना निवडून आणणार जे व्यक्ती साधारण ते साधारण व्यक्तीसाठी म्हणजे विचार करणार आणि आमच्या साईडला बी एक रस्ते नाही आहे, त्या म्हणजे रस्ते बनवून देणार अशी आमची मागणी आहे.
शहरी भागात तर विकास होतोय, भारत भारत स्वतंत्र जर झालं आहे, पण आज अगर बघायला गेलो तर ग्रामीण एरियात, जसं हे ग्रामीण जो एरिया आहे, डोंगर पायथ्याची जे गावं आहे, तिथं आज बी विकास नाही आहे, रस्ते नाही आहे, पाण्यासाठी बी आम्हाला अडचण येते, दवाखान्याचे काय प्रॉब्लेम राहतात तरी आम्हाला म्हणजे पायी पायी पेशंटला घेऊन यावं लागतं. तर हे जे काही प्रॉब्लेम्स आहे ते सॉल्व्ह व्हायला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
कोण निवडून येईल, हिना गावित का गोवाल पाडवी?
असं काय डायरेक्ट आम्ही कमेंट नाही देऊ शकणार की गोवाल पाडवी किंवा हिना गावित, पण अशी व्यक्ती म्हणजे यायला पाहिजे जे साधारण ते साधारण व्यक्तीचा बी विचार करतील. ओके, धन्यवाद.
त्यांनी ग्रामीण भागातील दैना सांगितलेली आहे, भौतिक सुविधा मिळाव्या अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. काय नाव तुमचं? नाव काय?
सुनील.
काय वातावरण काय लोकसभेचं?
लोकसभेचे वातावरण चांगले आहे, चांगले आहे.
हा, बीजेपी.
बीजेपी आहे,
बीजेपीला मतदान करणार?
बीजेपी पण कार्यकर्ता पण चांगला पाहिजे.
बरं बरं. कोणी जास्त कामं केली, आमदार का खासदार?
आपले आमदार पण चांगले काम करतात, राजूदादा पाडवी. आणि खासदारांचे काय तेवढं आपल्याकडे लक्ष नाही.
आहेत रिक्षा चालक वाटतं तुमचं. तुमचं नाव काय?
किशोर कलाल.
काय तुमचं लोकसभेचं वातावरण काय?
लोकसभेचं इथे पूर्ण बीजेपी,
पूर्ण बीजेपी. काय केलं बीजेपीने असं काय?
केलं ना हो, घरकुल दिलं, आता हे रेशन फुकट देत आहेत पाच वर्षापासून.
हा, युवकांना रोजगार नाही आहे,
रोजगार नाही हे युवकांना.
तळोद्यामधून लोक स्थलांतर करतायत, आदिवासी गुजरातमध्ये जात आहे, तरी पण बीजेपीला मतदान करणार.
हा, हो, बीजेपी काय नाही तरी आम्ही बीजेपी आहे, ओरिजिनल बीजेपी.
महागाई वाढली, बीजेपीलाच मतदान करणार.
हा,
काम केलं नाही तरी पण.
नाही तरी पण
खासदार का आमदार जास्त काम करतो तुमच्याकडे?
हा,
खासदारांची जास्त काम आहेत का आमदारांची?
आमच्याकडे आमदार साहेबांचे जास्त काम आहे.
बरं, काय ना तुमचं काय वातावरण काय तुमच्या गावातलं?
योगेश जाधव. बीजेपी.
तुमच्या मनातील खासदार कसा असला पाहिजे?
भाजपचाच पाहिजे खासदार.
नाही, कसा असला पाहिजे? कसा असला पाहिजे?
खासदार तर सर्व पब्लिकला घेऊन चालणारा पाहिजे, सर्व जनतेला समवणारा पाहिजे.
हा, बर, अपेक्षा काय तुमच्या?
हा दुसरं काही नाही, बस बीजेपीचं सरकार पाहिजे.
हा, कोणाला बघून तुम्ही मतदान करणार?
मोदीला बघू.
मोदीला. नाव काय?
माझे नाव सुदाम मगरे.
काय वातावरण काय तुमच्या गावात, भाजप का काँग्रेस?
हे एवढं निश्चित काही सांगू शकत नाही, केव्हा काय होईल याचा नियम नाही.
हा हा, अपेक्षा अपेक्षा कोणाकडनं तुमच्या?
त्यापेक्षा आपल्याला काय कोणी आला तर शक्यतो भाजपच येईल.
बरं बरं, तुम्ही काय सांगता?
मग काय सांगणार, तसंच आहे.
काय नाव तुमचं?
म्हणजे ईश्वर माझा.
काय कोण येईल निवडून?
इकडे तसं पार्टी चेंज व्हायला पाहिजे असा अंदाज आहे.
हा,
पार्टी चेंज व्हायला पाहिजे असा अंदाज आहे.
परिवर्तन व्हायला पाहिजे.
हा हा असं आहे.
हिना गावित की गोवाल पाडवी?
नाही, गोवाल पाडवी.
हिनाताई, भाजप.
भाजपाने मुस्लिमांना काय दिलं?
क्या करेंगे, अब चल रहा है सबका दोष, अपना भी चल रहा है, क्या है उसमें?
उन्होंने तो राम मंदिर बना दिया.
बना दो, अच्छी बात है. उससे क्या आप लोगों को?
मोदी ने बनाया ना.
बोलो.
मोदी ने बनाया क्या है?
राम मंदिर. क्या आपके आप तुम्हाला काय वाटतं की लोकसभेमध्ये कोण निवडून यायला पाहिजे?
मोदी येणार आहे. कोण येणार?
मोदी येणार आहे. कोणत्या मुद्द्यावर तुम्ही मतदान करणार आहे का?
आम्ही कोणत्याही मुद्द्यावर करते, आम्ही नाही सांगू शकत तुम्हाला.
हा पण मोदी येणार.
हा हा बस.
काय कामं केली नरेंद्र मोदींनी?
केले आहेत त्यांनी, फार कामे केले आहे. आता एक बी काम सांगितलं तर पुरा नाही होणार दोन दोन तास.
बरं, तुमच्या तळोद्यामध्ये काय कामं केली?
आम्ही नाही तळोद्यात.
कुठले तुम्ही?
आम्ही अक्कलकुवाचे.
अक्कलकुव्यामध्ये काय?
फार काम केलं.
आणि केसी पाडवींनी
केसी पाडवींनी बी केलं.
केलंय का? त्यांचा मुलगा येईल का निवडून?
त्यांचा मुलगा आता आहे, दोघं आहे, पण यांच्या वजन जास्त,
त्यांचं वजन जास्त आहे. तुम्ही अक्कलकुव्याचे आहेत ना?
खापर.
खापर म्हणजे खापर परिसरामध्ये तेच आहे ना. ठीक आहे. आपल्याकडे काही युवा मंडळी आहे. काय नाव बेटा तुझं? हा कोण, हिना गावित का गोवाल पाडवी? हिना गावित की गोवाल पाडवी? गोवाल पाडवी. हिना गावित की गोवाल पाडवी? हिना गावित की गोवाल पाडवी? गोवाल पाडवी. तळोदा मतदारसंघामध्ये काय वातावरण आहे? कोणाची सत्ता येईल, भाजप की काँग्रेस?
भाजप.
भाजप का? भाजप का?
भाजप चांगलं काम आहे, हिनाताईचं चांगलं काम आहे.
कोणत्या मुद्द्यावर तुम्ही मतदान करणार?
त्यांचं म्हणजे सगळ्यांची चांगले हे आहे, त्यांचे कामं पण आहे. पहिले तळोद्यामध्ये काय व्यवस्था नाही होती, रस्ते पहा तुम्ही आता चांगलं चांगलं बनवून गेलेले आहे.
खासदार का मोदी?
मोदी साहेब. आमदार खासदार हिनाताई बी चांगले आहे.
खासदार कसा असला पाहिजे, काय सांगाल?
खासदार आता चांगलं व्यवस्थितच सर्व त्यांनी आता सांगतात तसं गावाचं काही सोय करत नाही काही लोक. असं आमच्या गावात तर काहीच नाही अजून, सर्व भंगारच गाव आहे.
बरं, सुविधा नाही झाल्या, खासदार आमदार लक्ष देत नाही.
नाही झालं अजून काय. आता तर त्यांना माहिती ते लक्ष देतात की नाही देत, पण माझ्या मतेने तर नाहीच देत असं वाटतं मला.
बरं बरं. यंदा कोण निवडून येईल, गोवाल पाडवी का हिना गावित? कोण निवडून येईल अंदाज?
अंदाज आता तर हिना गावीत येईल.
हिना गावित. बरोबर. काय काय वाटतं तुम्हाला काका? काय नाव तुमचं? काय वाटतं, वातावरण काय आहे तळोद्यामध्ये? का हो काका, बीजेपी सर तळोदेकर बीजेपीच म्हणतात, काय असं काय आहे?
मोदी सरकार देऊन राहिला अन्य धान्य मोदी सरकार पाच वर्षापर्यंत देईल तो.
रोजगार नाही ना?
रोजगार
रोजगारला काय कशाची महागाई ना काय?
महागाई ना फार. महागाई तर वाढली ना. हा, महागाई तर वाढली ना काका.
महागाई काय महागाई काय काय काँग्रेसच्या राजमध्ये नव्हती महागाई.
बरोबर.
हा, आनंद किती सर्व हे होऊन गेलं म्हणजे मोदी.
बोलो बोलो, तुम बोलो.
मोदी सरकार.
मोदी आने वाला है.
मोदी आने वाला है, दूसरा पर्याय नहीं, मोदी के बिना कोई पर्याय नहीं.
खासदार का नाम नहीं ले रहे तळोदा, खाली मोदी बोल रहे.
खास- नहीं, खासदार को नहीं, पर मोदी जी आने, वो भी हिना गावित भी आने वाली है. हाँ, वो भी वो भी असं मोदीला पाहूनच मतं मिळतील.
मोदीला पाहूनच मतं मिळतील.
खासदार कोणी पण असो, पण मोदीला बघूनच मतं मिळणार आहेत ना.
हा. मोदी-
आज त्याचे कामं दिसून राहिले मोदीचे.
राजेश दादा खासदार चालेल का तुम्हाला?
राजेश दादा तर चालेल ना.
खासदार चालेल?
खासदार चालेल, पण आता त्यांना तिकीट नाही मिळालं ना.
तुमच्या गावामध्ये आमदारांनी जास्त कामं केली का खासदारांनी?
आमदारांनी.
आमदारांनी काय काय कामं केली त्यांनी?
आता आता रोडचे काम चालू आहे, मग फिल्टर पाण्याचे प्लॅनचे चालू आहे, पुष्कळ कामं केलेली आहेत.
त्यांनी बी केलं आहे.
हा. अजून काय बोला? हा.
काका बोला, काय सांगता?
माझं मत आता म्हणजे समान कायदा लागू व्हायला पाहिजे.
समान नागरिक कायदा.
समान नागरिक कायदा, सर्वांना एक समान. काय आता राजकारण आहे ते की मी मी काय माझ्या दुकानावर, माझे दुकान समोर दुकान, त्याच्यात प्रत्येक जण प्रत्येक कॉर्पोरेटचे गिऱ्हाईक येतात.
बरोबर.
तर त्यांचं मत बी जाणून घ्यायचं आपली इच्छा असतं ना, पण ते सांगतात की नाही बा आता मोदी सरकार आहे तोपर्यंत समान कायदा लागू करायला पाहिजे, सर्वांची अपेक्षा आहे.
का बीजेपी का सर?
हा,
बीजेपी का?
आता सबका साथ सबका विकास आणि जे मागच्या दहा वर्षामध्ये जी प्रगती झाली देशाची, आर्थिक आपण जे महासत्ता बनण्याच्या दृष्टीने मार्गीकरण करत आहोत, त्याच्यासाठी बीजेपीच पाहिजे.
तुम्ही काय सांगाल, बीजेपी का काँग्रेस?
बीजेपी.
बाबा, बीजेपी का काँग्रेस? बीजेपी का काँग्रेस? बीजेपी का काँग्रेस?
बीजेपी. बीजेपी.
तुम्ही काय सांगाल सर, बीजेपी का काँग्रेस?
बीजेपी.
का सर बीजेपी?
नाही, काम चांगलं आहे मोदी साहेबांनी.
काय कामं केले हिना गावितांनी? काय कामं केली तळोद्यात?
नाही, त्यांनी कामं केलेले आहेत.
खासदारांनी जास्त कामं केली का आमदारांनी?
नाही, खासदार साहेबांनी कामं केले, आमदार साहेबांनी कामं केलेले आहेत, सर्वांनी कामं केलेले आहेत, चांगले आहेत बुवा ते.
बरोबर. काय सांगाल तुम्ही?
बीजेपी हिनाताईंनी चांगलं काम केलं, आमदार साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे.
बीजेपी. सर, काय नाव तुमचं?
मिलिंद रामदेव.
कोण निवडून येईल, हिना गावित का गोवाल पाडवी?
काय सांगू शकत नाही.
काय वाटतं, कोणाची हवा आहे, भाजप का काँग्रेस?
नाही, मी राजकारणामध्ये पडत नाही.
पण हवा तर समजेल ना तुम्हाला.
अरे नाही भाऊ, मला वातावरण चांगलं आहे एकदम.
वातावरण कसं आहे? गरम आहे का थंड आहे?
थंड पण गरम बी आहे तो.
माझे नाव खाटीक असलम.
अं, काय परिस्थिती काय सर तळोद्याची लोकसभेची?
सध्या लोकसभा असल्यामुळे थोडासा उत्साह कमी आहे, कारण की पार्ट्या वगैरे आता सध्या म्हणजे काय होतं पार्ट्यांचं, सब अभी बिक गए ना सब सरकार के में बाकी की पार्टी वगैरह, इसलिए लोगों का जरा उत्साह कम हो चुका है अभी.
तुमच्या मनातील खासदार कसा असला पाहिजे?
मनातील खासदार जसा आता आपला स्वतः आपला नेता आपला स्वतः असा पाहिजे की तो आपल्याला समजू शकेल.
कोणते विकास कामं करायला पाहिजे?
बस असे खाली महागाई आहे, बेरोजगारी आहे, तिथून निघाला अजून शिक्षण आहे.
हिना गावित की गोवाल पाडवी?
आता सध्या तर वातावरण असं झालं या पार्ट्या तुटल्यामुळे की आता जे जुनं जुनं तर सोनं असं वाटतंय, आता काँग्रेसच पाहिजे असं वाटतंय आता.
भाजप की काँग्रेस? बरं, काय सांगाल काका तुम्ही? कुठले तुम्ही? नाव काय तुमचं?
तळोदा.
नाव काय?
राज कपूर, राज कपूर शिवराम महाजन.
बरं बरं, काय परिस्थिती काय तुमची लोकसभेत?
लोकसभेत
हम्म.
मोदी आहे तोपर्यंत तोच राहायला पाहिजे, नाही तर देश बर्बाद करून देतील.
बरं.
हे पाकिस्तानला विकून जातील, न्यूझीलंडला, वेगवेगळ्या देशांना हे विकून टाकतील.
हा.
जर मोदी जर गेला तर देशचा सत्यानाश आहे.
बरं बरं बरं. अं, अजून काय सांगाल तुम्ही, कोणत्या विकास मुद्द्यावर तुम्ही मतदान करता भाजपला?
भाजपाला तीनशे सत्तर हटवलं, कोणाची हिंमत झाली का आजपर्यंत?
हम्म.
राम मंदिर बनवलं, कोणाची हिंमत झाली का?
हा.
जे पण करेल, मोदी जर गेला तर देश खाली यायला लागून जाईल. तो जायला नाही पाहिजे, गरिबाचा आहे तो, लोकांचे भलं करून राहिला.
आता आम्हाला फ्री तिकीट आहे,
आज.
हा?
पंच्याहत्तरला फ्री आहे.
बरं.
मग आज आमचा फायदा आहे ना, काय झाला, शंभर रुपये लागतात.
हा.
आता फ्रीमध्ये जाऊन फ्रीमध्ये यायचं.
शहादा तळोदा मतदारसंघ भाजपाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी भाजपाचे आमदार राजेश पाडवी आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत शहादा तळोदा मतदारसंघात काँग्रेस उमेदवार स्वर्गीय माणिकराव गावित यांना ब्याऐंशी हजार नऊशे सहासष्ट मते मिळाली. भाजपा उमेदवार हिना गावित यांना सत्त्याण्णव हजार सहाशे अकरा मते मिळाली. या मतदारसंघात भाजपाला चौदा हजार सहाशे पंचेचाळीस मतांचा लीड. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत शहादा तळोदा मतदारसंघात काँग्रेस उमेदवार के सी पाडवी यांना एक लाख एक हजार एकशे नव्याण्णव मते मिळालीत. भाजपा उमेदवार हिना गावित यांना एक लाख दोन हजार आठशे शहात्तर मते मिळालीत. या मतदारसंघात भाजपाला एक हजार सहाशे सत्याहत्तर मतांचा लीड. दोन हजार एकोणावीसला सत्तर पॉईंट एकवीस टक्के मतदान झाले होते. एकूण मतदार तीन लाख चाळीस हजार नऊशे पाच आहेत. नव्याने तीन हजार चारशे सत्तर नवीन मतदार वाढलेत. एकूण मतदार केंद्र तीनशे एकोणसाठ आहेत. दिव्यांग मतदार एक हजार पाचशे तीस, पंच्याऐंशी वर्षीय मतदार चार हजार सत्तेचाळीस.
नंदुरबार लोकसभा निवडणुकीचा बोल बिंदास बोल हा रिपोर्ट करण्यासाठी आपण शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागामध्ये अर्थात परतापपूर या गावामध्ये आलेलो आहोत. या परतापपूर गावातील जनतेचा कौल काय आहे, जनता काय सांगते, आपण ते थेट जाणून घेणार आहोत. काय नाव तुमचं?
अ, इंद्रसिंग गिरासे.
बरोबर. काय आहे लोकसभेचा कौल काय आहे?
लोकसभेला अ, म्हणजे या वेळेला जरी लोक सांगतायत बुवा की अ, अ, हिनाताईंना थोडंसं या वेळेला त्रासाचं ठरणार आहे, परंतु आम्हाला असं वाटतं की आमच्या स्थानिक आणि केंद्रापासून तर इथपर्यंतचे जे वातावरण आहे याच्यामध्ये अ, म्हणजे स- म्हणजे आटीकाटीच्या लढतीमध्ये हिनाताई येतील असं आम्हाला वाटतं किंवा त्या विन होतील असं आम्हाला वाटतं.
काय वाटतं, काय सांगाल, हिना गावित की गोवाल पाडवी?
हिना गावित.
काय सांगाल?
हिना गावित. हिना गावित.
का हिना गावित का?
कारण की मोदीचे लाट असल्यामुळे हिना गावितचे विजय निश्चित आहे असं वाटतंय जनतेला.
करतेस मग तांदूळ देस.
हम्म.
मग गापत आकादीना शंभर रुपयांनी तेलनी थैली, साखरनी थैली बटवानं.
हा, तुम्हाला घरमा कितला पोर आहेत?
मी एकली भाऊ आणि नातवाई नाते ना आंडे ना सुरत जायले.
असं. हा, काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मीबाई.
आडनाव?
लक्ष्मीबाई श्रावण पाटील चव्हाण कुई आमना.
हा हा हा. खासदार कोण आहे?
हा,
खासदार आपला
पायदार ना आंडेरे ना आंडेर.
कोणी? हम्म हम्म. काय वातावरण आहे?
फुल.
फुल का? फुल काय कामं केली फुलने?
चांगला काम आहे केलं.
काय काय केलंय?
सगळं केलं, रेशन भेटतं मोफतमध्ये, सगळं भेटतं.